शुभ सकाळ मित्रांनो, मी आणि नाम्या इलो काजीत सकाळीच आणि भिरंडा येचूक. नाम्या पण आहे माझ्यासोबत, तो बघा. नाम्या चल. नाम्या काहीतरी दिसला म्हणून नामू कुतन घालता. चल भिरंडा येचूक मदत कर आता. या ठिकाणी बघा भिराण पिकला. नाम्या आमचो दमलो बघा, धाप घालता. ह्या भिरांड आहे ना, नाम्या नको. ह्या भिरण असा फोडायचा, अशा आतमध्ये बिया असतात हे बघा. आणि हे जे बिया असतात हे आम्ही लहानपणी खायचो. तर आता जुन्या आठवणींका एक उजळा देऊया. मस्त आंबट गोड लागतात, ट्राय करा कधी कोकणात इलात तर. ह्या व्हिटॅमिन सी असा आपल्यासाठी. हे नाम्या, हे बघा आमचो ह्यो सच्चा साथी असा. खंय गेले तरी वाट सोडूचो नाही आमची, पाठ सोडूचो नाही, पाठ बरोबर असतो. आता जाऊचो नाही भिरंडायची सर. नामू, ए नामू. इतकी कोकमा वांढराने खाऊन टाकली. आणि या ठिकाणी माझा हात बघा, ह्यो नॅचरल कलर असा, नॅचरल रंग. नाम्या ये. ॲक्च्युली कोकमाचा जा उत्पादन असा म्हणजे जी जुनी झाडे असत ही सगळी आता कोकणातली मरत चाललेली असत. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये ही धोक्याची सूचना असा सगळ्यांसाठी. तर येणाऱ्या भविष्यामध्ये कोकम ही जी प्रजाती असा तर ही नष्ट होतली. त्यामुळे माझा सगळ्यांका आव्हान असा कोकणातील लोकांका की जास्तीत जास्त कोकमाची भिरंडाची जी झाडं असत ही तोडू नका, ती जास्तीत जास्त आता लावण्याचा प्रयत्न करा. नाम्या हो बघा, सांग सगळ्यांका भिरंडांची झाडं लाया जास्तीत जास्त म्हणान. हा, आणि सगळ्यांका योग सांग इकडे कोकणामध्ये आपल्या आंबे खाव गरमीच्या सुट्टीमध्ये. हा, तुमका एक गोष्ट सांगायची असा, कोकणामध्ये पैसे तुम्ही दोन प्रकारे कमवू शकता, एक शक्तीने, दुसरे युक्तीने. शक्तीने कसे ते सांगतो, जसे माझ्या बाबाने कमवलेले. माझ्या बाबाने आयुष्यामध्ये पैसा खूप कमवलो, पण तो शक्तीने कमवलो. जसं की त्यांनी काय केलं, ते खूप अंग मेहनत करायचे, झाडं लावायचे, सुपारी, काजू, आंबे यांची झाडं लावायचे. आणि ती झाडं आत्ता खूप मेहनत केल्यानंतर एक जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष मेहनत केल्यानंतर आता लागाक लागली आहेत. म्हणजे हो शक्तीने पैसे कमवलेलो.
आणि युक्तीने कोणतं तुमका सांगता, युक्तीमध्ये पैसे कमवण्यासाठी एक ट्रिक लागतात. जसं की लोक या ठिकाणी बघा, गावागावामध्ये भाजी पिकवतात, वेगवेगळी फळं पिकवतात. तर ही काय करायची, फळं भाजी सगळी त्यांच्याकडून घाऊकमध्ये विकत घ्यायची आणि ती लोकल मार्केटला विकायची. म्हणजे दहा रुपयाची पेंडी तुम्ही पंधरा रुपयाला विकू शकताय, मुळ्याची भाजी, लाल भाजी, अशा प्रकारे. ह्यो युक्तीने पैसे कमवलेलो. तर कोकणातली बरीच लोकं हे आपला कोकण सोडून मुंबईत चालली दहा बारा हजार रुपयाची नोकरी करण्यासाठी आणि अगदी छोट्याशा खोलीमध्ये राहतात. पण आपल्या कोकणामध्ये पण तुम्ही महिन्यात वीस ते पंचवीस हजार रुपये अशा युक्ती करून कमवू शकताय. कारण मी आता जवळजवळ चार ते पाच वर्ष मुंबईवरून कोकणामध्ये शिफ्ट झाले आणि मी या ठिकाणी बघितलं आहे की आमच्या वेंगुर्ला मार्केटमध्ये बरीच लोकं भाजीपालो विकतात. तर तो पण पैसो ती लोकं युक्तीने कमवतात. तर ह्या दोन ट्रिक असतात, शक एकतर शक्तीने कमवा किंवा युक्तीने कमवा. Thank you.